आज सोलापूर जिल्ह्याच्या पालकमंत्री पदाची जबाबदारी मिळाल्यानंतर पहिल्यांदाच आपल्या सगळ्यांना भेटण्याचा आणि जिल्ह्यामध्ये येऊन कामकाजाला सुरुवात करण्याचा योग आला. मी स्वतःला खूप भाग्यवान समजतो की मला माझ्या पक्षाने, मुख्यमंत्री महोदयांनी सोलापूर जिल्ह्याचं पालकमंत्री पदाची जबाबदारी दिली. अशा जिल्ह्याची की ज्या जिल्ह्यामध्ये विठुरायाची नगरी आहे पंढरपूर आणि सिद्धेश्वराचं स्थान असणार आहे सोलापूर. या जिल्ह्याचा इतिहास खूप मोठा आहे आणि खूप महत्त्व असणारा हा जिल्हा आहे. या जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून काम करायची संधी मला मिळाली, याबद्दल मी खास करून माझ्या पक्षाचं आणि आदरणीय मुख्यमंत्री महोदयांना मनापासून धन्यवाद देतो. आणि आज आपल्या सगळ्यांचे मी मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. आपण सगळेजण या ठिकाणी आलात. औपचारिकता म्हणून आज जिल्हा समजून घ्यायचा, जिल्ह्यातल्या प्रश्न समजून घ्यायचा, जिल्ह्यातल्या अडचणी समजून घ्यायचा, जिल्ह्याने चांगलं केलेलं प्रशासनाचं काम हे समजून घ्यायचा मी प्रयत्न केला. खूप काही डीप जाऊन आढावा अजून घेतला नाही. अजून खूप गोष्टी मला समजून घ्यायला लागतील. या भागाचे प्रश्न, या जिल्ह्याचे प्रश्न, शेती पाण्याचे प्रश्न, इथल्या एम I D C संदर्भातले असणारे प्रश्न, इथल्या मायग्रेशनचा असलेला विषय, विकासाचा असलेला विषय, इथल्या विमानतळाचा असलेले विषय, या पंढरपूरच्या देवस्थानचे विकास आराखड्या संदर्भातले असलेले प्रश्न, या सोलापूर शहराच्या विकासासंदर्भातले असलेले प्रश्न, या जिल्ह्यातली कायदा सुव्यवस्था, या जिल्ह्यातले अनेक प्रश्न असे आहेत की ते समजून घेण्याची आवश्यकता आहे. आणि येणाऱ्या काही दिवसामध्ये तीस तारखेलाच मी पुन्हा सव्वीसला तर येणारच आहे, तीस तारखेला पुन्हा लगेच आम्ही डी पी डी सीची बैठक पण आयोजित केलेली आहे. आणि त्यानंतर महानगरपालिका असेल, जिल्हा असेल, जिल्हा परिषद असेल, किंबहुना बाकी जिल्हा आरोग्य रुग्णालयापासून सगळ्याच संस्थांचा विभागनिहाय आढावा घेऊन चांगल्या कामाचा तर विषय राहीलच, पण ज्या अडचणी आहेत आणि जे शासनाच्या माध्यमातून आपण या आणखी सेवा चांगल्या देऊ शकतो याही संदर्भात कशा पद्धतीने प्रयत्न करता येतील याचाही विचार आम्ही करू. खास करून या जिल्ह्यातले पाण्याचे जे प्रश्न आहेत, शेती पाण्याचा शेतकऱ्यांचा प्रश्न आहे, तो मार्गी लावण्यासाठी त्याच्यावरही खूप मोठं काम करण्याची आवश्यकता आहे, ते आपल्याला या निमित्तानं पुढे घेऊन जायला लागेल. माझ्या जिल्ह्यातले माझे सगळे सहकारी, लोकप्रतिनिधी, नेते आणि खास करून या जिल्ह्याचे सगळेच प्रशासनाचे प्रमुख घटक, कलेक्टर असतील, आयुक्त असतील, पोलीस आयुक्त असतील, म्हणजे सगळ्यांना सोबत घेऊन या जिल्ह्याला अपेक्षित असणारं काम, आदरणीय मुख्यमंत्री महोदयांना अपेक्षित असणारं काम आपल्या सगळ्यांना, आम्हाला सगळ्यांना करायला लागेल. खास करून मुख्यमंत्री महोदयांनी शंभर दिवसाचा जो प्रोग्राम दिलेला आहे तो प्रोग्राम पुढे घेऊन जाण्यासाठी खूप वेगानं काम करण्याची आवश्यकता आहे. काही नवीन सूचना मुख्यमंत्री महोदयांनी दिलेल्या आहेत आणि त्या आवश्यक अशा सूचना आहेत, त्याही संदर्भात आपल्याला काम करायला लागेल. माझ्या दृष्टीनं आणखी एक आपल्या सगळ्यांच्या दृष्टीने आनंदाची गोष्ट होती की पंतप्रधान आवास योजनेच्या माध्यमातून या इतिहासात कधी जेवढं लक्ष लक्षांक आपल्याला कधी मिळाला नव्हता, उद्दिष्ट आपल्याला मिळालं नव्हतं, वीस लाख घरं बांधण्याचं उद्दिष्ट आपल्याला मिळालेलं आहे आणि आम्ही मुख्यमंत्री महोदयांच्या सूचनेनुसार शंभर दिवसामध्ये वीस लाख घरांना मान्यता देण्याचा निर्णय आम्ही घेतलेला आहे. तो त्याच्यासारखे अनेक असे प्रकल्प आहेत, ते प्रकल्प आपण आपल्याला पुढे घेऊन जायचे. असे प्रोग्राम जे जे आम्ही ठरवतोय ते पुढे घेऊन जाण्यासाठी आपल्या सगळ्यांची खूप मदत लागेल, आपल्या सगळ्यांचं खूप सहकार्य लागेल. पण एवढंच सांगेन की जी जबाबदारी आलेली आहे ती जबाबदारी इमानदारीनं आणि तेवढ्याच ताकदीनं पार पाडण्यासाठी जे शक्य आहे ते आम्ही करू. सुदैवानं काम करण्याची क्षमता असणारे सगळे अधिकारी माझ्यासोबत आहेत. एक डायनॅमिक यंग कलेक्टर आहे, आयुक्त आहेत, एस पी आहेत आणि मी स्वतः की मला सोळा सतरा तास काम करायची सवय आहे, त्यामुळे काय अडचण येणार नाही, सगळे मिळून चांगलं काम करू.
साहेब, कोणत्या कोण
सर, अ, अन्याय भेटता येणार असे काही दिवस ठरवलेत का सोलापूरकरांसाठी की नियमितपणे तुम्ही महिन्यामध्ये या दिवसात येणार वगैरे काही ठरवले का?
मी आपणाला तेही सांगेन मी कुठल्या दिवशी येईन ते अगोदर कळव, म्हणजे एक महिना अगोदर कळेल. मला पालकमंत्री होऊन चार पाच दिवसच झालेले आहेत. मला थोडंसं या सगळ्या गोष्टी संदर्भात थोडंसं प्लॅन करावं लागेल आणि जो प्लॅन आपल्यासमोर ठेवा तो एक्झिक्यूट करायला लागेल. त्यामुळं या सगळ्या गोष्टी सांगेन आणि तुम्हाला नियमित पालकमंत्र्याला भेटता येईल, अडचण येणार नाही. आता मी काय खूप लांब राहतो किंवा मी खूप लांबचा असं नाही, एका बाउंड्रीवर मी माढा मतदारसंघातला माझा मतदारसंघ आहे, त्यामुळे आपण सगळेजण एकत्र काम करतो. बिलकुल चिंता करू नका, आपण नियमित भेटत राहू. आणि माझं तर क्लिअर माझं म्हणणं आहे की आठवड्यातला एक दिवस तरी मी सोलापूरला असेल, काळजी करू नका.
साहेब, आपण शंभर दिवसाच्या प्रोग्राम मध्ये खूप जास्त प्राधान्य देत आहे.
नाही, शंभर मी आता पहिलाच मुद्दा मी तुम्हाला सांगितला आणि यात प्रत्येक विभागाला काही उद्दिष्ट दिलेली आहेत शंभर दिवसामध्ये काम करण्याचे. आणि हे करत असताना पाठीमागच्या पेंडन्सी असतील, केसेसचे पेंडिंग पेंडन्सी असेल, शेत आणि अर्ज पेंडिंग असतील, काही कामं पूर्ण करण्याचं उद्दिष्ट असेल, या सगळ्याच गोष्टी असेल. म्हणजे आम्ही तर माझ्या विभागाच्या बाबतीत म्हणाल तर वीस लाख घरांना मान्यता देणं, त्यातला पहिला हप्ता लोकांच्या अकाउंटवर टाकणं हे शंभर दिवसामध्ये करायचं. त्याविषयी आम्ही मोदीजींचा दुसरा एक प्रोग्राम आहे की लखपती दिदी चा प्रोग्राम खूप मोदीजींचा अजेंड्यावरचा विषय आहे. त्यामध्ये शंभर दिवसामध्ये दहा लाख लखपती दिदी बनवण्याचं उद्दिष्ट आपण ठेवलेलं आहे. असं वेगवेगळ्या डिपार्टमेंटने ठेवलेलं आहे. तर त्याच्यामध्ये खास करून मुख्यमंत्री महोदयांनी तर आलेल्या लोकांना आपण सेवा कशी देतोय, ऑफिसच्या संदर्भातली तुमची ऑफिसेस कशी असली पाहिजेत, तिथली स्वच्छता कशी असली पाहिजे, तिथली टॉयलेट कशी असली पाहिजेत, वेट आलेल्या लोकांना वेटिंगची ची व्यवस्था कशी असली पाहिजे, पाण्याची व्यवस्था असली पाहिजे आणि हे प्रत्येक ऑफिसमध्ये असलं पाहिजे. असे काही खूप चांगले कार्यक्रम दिलेले आहेत. त्याच्यामध्ये अनेक गोष्टी आहेत की त्या लोकांना जास्तीत जास्त सेवा आपण कशा देऊ शकतो, लोकांना जास्तीत जास्त प्रशासन सोपं कसं करून देऊ शकतो, याही संदर्भातल्या काही गोष्टी मुख्यमंत्री मोदी यांनी सांगितलेल्या आहेत. त्या आणि त्याची अंमलबजावणी. आता पहिला शंभर दिवसाचा प्रोग्राम आहे. सरकार तर
आणि त्या शंभर दिवसामध्ये सोलापूरची विमानसेवा आहे का?
पाच बिलकुल विमान सेवेचा विषय आहे. विमान सेवा आता आपण समजून घेतलं. मी मी तुम्ही सांगतो की जो विषय मला आता समजून घेऊ द्या काय आहे, पण मी शंभर दिवसाच्या आत आपल्या विमान तळाचा जो विषय आहे तो मार्गी लावण्यासाठी आता अडचण येणार नाही. आपण तो मार्गी लावू. कलेक्टर महोदयांनी त्याचा खूप चांगला फॉलोअप केलेला आहे. त्यांच्या त्यांनी सांगितल्याप्रमाणे जर म्हटलं तर मला वाटतं शंभर दिवस पण लागणार नाहीत अशी परिस्थिती आहे. पण आता अडचण नाही आहे. आता केंद्रीय विमा उड्डयन मंत्री आपल्या पुण्याचे आहेत आणि ते माझे खूप जवळचे मित्र आहेत. त्यामुळे आता आपल्याला त्या खात्यात त्या खात्यापर्यंत पोहोचायला काही अडचण येणार नाही. त्याची तातडीची बैठक आपण वेळ पडली तर दिल्लीत लावू, मुंबईत गरज पण वेळ पडली तर आपण दिल्लीत लावून दिल्लीत जाऊन आपण तो विषय मार्गी लावू.
हे दोन्ही प्रश्न चौदा वर्षापासून आहे.
सर, लाडकी बहीण योजनेमुळं
पाणी आणि उजनी हे दोन्ही वर्ष चौदा वर्ष झाले ते तारखाच दिले जातात.
कुठल्या?
पाणी आणि उजनीचे दुहेरी पाईपलाईनचे समांतर समांतर पाईपलाईनची योजना आणि विमानतळ हे दोन्ही विषय चौदा वर्ष झाले तारखावरच चालले चालते.
आता मी आपल्याला सांगेन की मी या मतदारसंघामध्ये काम करतो. पिढ्यानपिढ्या दुष्काळ होता, पिढ्यानपिढ्याचा दुष्काळ होता की एकाही गावामध्ये पिण्याचं आणि शेतीचं पाणी नव्हतं एकाही गावामध्ये. आणि त्या तालुक्यामध्ये ऐंशी टक्के गावांना कनेक्टिव्हिटी नव्हती, वीस ऐंशी टक्के गावांना बस जात नव्हती. त्या तालुक्याचा लोकप्रतिनिधी म्हणून मी काम केलंय आणि पृथ्वीच्या अंतापर्यंत तिथं पाणी येणार नाही अशा पद्धतीचा म्हणणारी लोक किंवा त्या खात्याचे मंत्री मुख्यमंत्री मी अनुभवले बघितले. त्या तालुक्यातला सत्तर टक्के भाग आज पाण्याखाली आहे. शंभर टक्के गावांना कनेक्टिव्हिटी आहे. शंभर टक्के गावांना हे हे करायला किती वर्ष लागली मला? पंधरा वर्ष लागली. आणि मी अजेंडा आम्ही ठेवला आहे की येणाऱ्या तीन वर्षामध्ये माझ्या मतदारसंघातलं एकही गाव, सिंगल गाव, की ज्या गावाला पाणी पोचलं नाही असं राहणार नाही. आणि तुम्हाला माहिती आहे, तुम्ही सगळे पत्रकार आहे, दुष्काळ म्हटल्यावर मान आणि खटाव हे नाव येतं, पण या नकाशावर दुष्काळी गावाच्या यादीतनं मान खटाव निघेल अशा गोष्टी शक्य होतात. तर हे तर खूप पाणी आहे, विमानतळ तयार आहे, त्याच्यात काही टेक्निकल गोष्टी आहेत. दुहेरी पाईपलाईनचं काम अंतिम टप्प्यात मॅडमनी आता मी आढावा घेतला त्याचा अंतिम टप्प्यात आहे. आणि ते कदाचित हे सगळं माझ्या कालखंडात मी पालकमंत्री असताना पूर्ण व्हायचं होतं म्हणून राहिलं होतं, होऊन जाईल.
भाऊ, आता बोलत असताना एक फोन येतोय की लगेच पुन्हा तिथं बोरामणी नाक्याला पुन्हा एक माणसाचा ऍक्सिडेंट झाला आहे.
सर, सोलापूर
दिवसेंदिवस ऍक्सिडेंट होत आहे, लहान चिमुकल्यांचा जीव जातोय. वाहतूक अवजड वाहतूक बंद करण्याची मागणी शहरवासियांकडे आहे. त्या संदर्भात काही दखल घेणार आहात का? काय कारवाई करणार आहात?
मी नक्की हा विषय मी समजून घेईन, शहरवासियांचंही मत समजून घेईन आणि ट्रान्सपोर्टर लोकांचंही मत समजून घ्यायला लागेल. इथे या ठिकाणी पोलीस विभाग आहे किंवा महानगरपालिका आहे, यांच्याकडून त्या गोष्टी समजून घेऊन आपण त्याच्यावर चांगला मार्ग, कदाचित तुमचंही मत त्याच्यामध्ये घेईन आणि एक चांगला मार्ग आपल्याला कसं काढता येईल यासाठी आपण प्रयत्न करू.
सर सोलापूर धंद्यासंदर्भात आळा घालण्यासाठी आपण काय उपाययोजना करणार?
भाऊ
मी सांगितलं की आता मी पाचच दिवस झाले की मी पालकमंत्री म्हणून या ठिकाणी येतो. मुख्यमंत्री महोदय आपल्या सर्वांना ज्ञात असेल की प्रचंड विजन असणारा मुख्यमंत्री आज आपल्या राज्यामध्ये आहे. कायदा सुव्यवस्थेला तेवढंच प्राधान्य देणारा, विकासासाठी दृष्टी असणारा मुख्यमंत्री आपल्यासोबत आहे. आणि त्यांचा अजेंड्यावरचा विषय आहे की कायदा सुव्यवस्था हा एक महत्त्वाचा विषय आहे. मी आता या सगळ्या गोष्टी मला तुमच्यासमोर बोलायच्या नाही, पण मी आता बसलेल्या आम्ही आढावा घेताना काही सूचना मी केलेल्या आहेत. कुठल्याही किमतीवर कायदा हातात घेता येणार नाही, कायदा हातात घेऊ देणार नाही. चुकीच्या कामाला कुठल्याही किमतीवर प्रशासन मदत करणार नाही. आणि कोण कुणाला गृहीत कोण कुणाला गृहीत धरत असेल तर तसं होऊ देणार नाही.
सर, त्याच प्रश्नावर सर, आजच आपल्या शासकीय विश्रामगृह समोर नो डिजिटल झोन असताना आपल्याच कार्यकर्त्यांनी तिथं डिजिटल प्लग लावले, याच्या संदर्भात आता काय होणार?
भाऊ लाडकी बहीण योजनेमुळे
ही माहिती मला मिळालेली आहे, मी माहिती घेतो. माझा कार्यकर्ता चुकला आणि मी चुकलो तर चुकलो, जर चुकीचं केलं असेल तर त्याचं समर्थन मी करणार नाही. त्यामुळे जे कायद्यानं आहे, जे कायद्यामध्ये बसवून करता येईल तेच कार्यकर्त्यांनी पण करावं. कायदा कुणी इश्यू करू नये. प्रशासनाने पण याची काळजी घ्यावी. लावल्यानंतर काढण्या फाडण्यापेक्षा लावायच्या अगोदरच दक्षता घ्यावी. या सगळ्याच गोष्टी आपण सगळ्यांनी केल्या पाहिजेत. त्यामुळे चिंता करू नका, कुणालाही कायदा हातात घेऊ दिला जाणार नाही.
भाऊ, प्रशासनाने कार्य कार्यकर्त्यांनी लावलं आणि कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण केला.
त्याच्यावर आपण कार्यकर्त्यांना समज देणार का?
मी आपल्याला आत्ता सांगितलंय, कायदा मोडायचा अधिकार मला नाही, कार्यकर्त्यांना कसा असेल? त्यामुळे कायद्याची पालन कार्यकर्त्यांनी केलं पाहिजे, नेत्यांनी केलं पाहिजे आणि अधिकाऱ्यांनी केलं पाहिजे.
नाही,
कायदा फक्त कायदा फक्त कार्यकर्त्यांना लागू होणार नाही, तो अधिकाऱ्यांनाही लागू होईल. कायदा सगळ्यांना लागू होईल.
आणि कसा मेसेज जातोय की काल अ, महसूल मंत्री आपले राधाकृष्ण विखे पाटील म्हणाले की वाळू ट्रक वरती कारवाई करू नका, आज परत आपले डिजिटल लावले आणि त्याच्यावरती कारवाई करू नका असे आपल्याकडून मेसेज गेले अधिकाऱ्यांना आणि त्यामुळे जवळपास शंभर एक डिजिटल आपले बेकायदेशीर लागले शहरात.
असा असा मेसेज जर तुमच्याकडे असला तर मला द्या.
दोन तासात परत लागले डिजिटल तिथं.
मी आपल्याला काय सांगितलं की असा मेसेज असला द्या. उगाच का डिजिटल लागलं म्हणून याच्यावर चर्चा करणं मला वाटत नाही योग्य.
नाही, उतरलेले परत लावले.
आपण हां मग तेच मी सांगतो की आपण बघून घ्या, परवानगी नसेल तर त्याच्यावर जी कायदेशीर प्रक्रिया असेल ती होईल.
तो माढाच्या प्रांत माफियांनी हे केलेलं होतं. त्या तिन्ही आरोपींना आता पकडण्यात आलं. पोलिसांची कारवाई कशी?
नाही, बिलकुल. मी आत्ताच मगाशी आमची एस पी साहेबांशी, कलेक्टर महोदयांची आमची चर्चा झाली. याच्यामध्ये जर वाळू तस्करांचं प्रांत अधिकाऱ्यापर्यंत जर पोचायचं धाडस होत असेल तर मला वाटतं हे खूप गंभीर आहे आणि प्रशासनाला तशा आमच्या सूचना आहेत की कुठल्याही किमतीवर अशा कुणालाही सोडता कामा नये आणि असं कुणाचं धाडस होता कामा नये याची काळजी प्रशासन घेईल. आणि आता कारवाई तर केलेली आहे, पण कारवाई कशी करावी या संदर्भात मी अनऑफिशियल चर्चा केलेली आहे.
सर, सोलापुर में पानी का प्रश्न है, पानी के जो प्रश्न पर अभी क्या प्लान तैयार है?
भाई, पानी के आ, बहुत बड़ा पानी का प्रश्न है. या, अभी मैंने देखा भी है, सुना भी है और आज मैंने महानगर पालिका के आयुक्त से बहुत सारी जानकारी भी की ली है. उसमें पानी का जो डबल पाइपलाइन, क्या बोलते हैं उसका, समांतर जलवाहिनी का काम है, वो अंतिम स्टेज में नाइन्टी परसेंट काम उसका हुआ है.
समांतर.
उसमें जो जो कुछ इश्यूज है उसके बारे में हमारा डिस्कशन हुआ है. वो इश्यूज जल्दी से जल्दी ख़त्म करके वो पानी का स्कीम है वो एक्टिव करने के लिए या चालू करने के लिए जो भी करना पड़ेगा करेंगे. मुझे लगता है कि नाइन्टी परसेंट काम अभी हुआ है, बहुत बड़ा काम है वो. और वहाँ पे मैंने सुना कि बहुत सारे प्रॉब्लम थे, वो सारे प्रॉब्लम ख़त्म करके आ, काम आगे बढ़ रहा है. तो चिंता मत करिए, अगले कुछ दिनों में वो प्रॉब्लम ख़त्म हो जाएगी और सोलापुर सिटी का जो पानी का प्रश्न है वो खत्म हो जाएगा.
सर, सोलापूर धार्मिक पर्यटनाच्या दृष्टीने डेव्हलप करण्याची संधी आहे, तर पालकमंत्री म्हणून कशा पद्धतीने आपल्याला?
नाही, बिलकुल. त्याचा एक प्लॅन आजच मी सगळ्या गोष्टी आपल्यासमोर बोलावं असं नाही आहे, परंतु इथं पंढरपूर आहे, इथं सिद्धेश्वर आहे, इथं अक्कलकोट आहे, बाजूला तुळजापूर आहे, एक खूप मोठी देवस्थान इथं आहेत आणि तीर्थक्षेत्र पर्यटन म्हणून काय करता येतं याचा एक प्लॅन होणं आवश्यक आहे. तो जर प्लॅन आपण केला तर मला वाटतं खूप चांगलं त्याचा फायदाही होईल, पर्यटन पण होईल आणि तीर्थक्षेत्राचा विकास पण होईल आणि त्यातून अनेक लोकांच्या हाताला कामही मिळेल, अनेक रोजगार पण उपलब्ध होतील आणि खूप काही आपल्याला करता येईल. यासाठी काय करता येते थोडासा आपल्याला प्लॅन करावा लागेल आणि तो पुढे नेण्यासाठी आदरणीय मुख्यमंत्री महोदयांशी चर्चा करू.
तर जलजीवनला
जलजीवन मिशनच्या संदर्भातला तो तर प्रत्येक ठिकाणचा विषय आहे, काही अडचणी येत आहेत. वास्तविक पाहता पंतप्रधान नरेंद्र मोदीजींचा तो महत्त्वाकांक्षी प्रकल्प आहे. त्यांची मनापासूनची इच्छा आहे की माझ्या भगिनीच्या घराच्या समोर पिण्याचं पाणी तिला घरात मिळालं पाहिजे आणि मग त्या अनुषंगाने प्रचंड मोठं पैसे त्या योजनेवर मोदीजींनी लावलेले आहेत, आमचं भारत सरकार लावते. परंतु आपल्याला माहिती आहे की गावागावातल्या काही बॉडीज आहेत, गावागावातले काही इश्यूज आहेत, ग्रामपंचायत सदस्य, सरपंच आणि वेगवेगळ्या लोकांचे वेगवेगळे विषय आहेत, त्यामुळे काही कामामध्ये अडचण निर्माण होतात. परंतु त्या सगळ्या अडचणी मार्ग काढून आता हे काम पुढे घेऊन हे पाण्याचे प्रश्न पुढे न्यायला लागतील. जलजीवन मिशनच्या पाण्या योजनेमध्ये ज्या काही अडचणी त्या आपल्याला सोडवायला लागतील, त्या आता मी आढावा घेईन आणि त्याच ज्या अडचणी असतील सोडवू आपण.
निधी अभावी सध्या बिलं थांबले. राज्य शासनाकडून बिलं आले, सर्व राज्य शासनाकडून नाही.
बिलकुल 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 पैशाची व्यवस्था आहे, काळजी करू नका. केंद्र सरकार मजबूत आहे आणि सरकारकडे केंद्राकडे दोन्हीकडे पैसे आहेत, काळजी करू
केंद्राकडे नाही, राज्याच्या.
हो हो,
नका.
सर उजनी
चला.
माढा मतदारसंघामध्ये सगळ्या लोकांनी कारवाई अजून झालेली दिसत नाही.
उजनी पर
कशा पद्धतीने कारवाई होणार आहे? पालकमंत्री म्हणून सूत्र तुमच्या हातात आहे.
अरे पालकमंत्री मी मला वाटतं जिल्ह्याचा आहे, प्रशासन मंत्री म्हणून काम करतो. पक्षीय व्यवस्था वेगळी असते, पक्ष वेगळा, पक्षाचे अध्यक्ष वेगळे आहेत, पक्षाची व्यवस्था वेगळी आहे. पण शेवटी मी पक्षाचा कार्यकर्ता आहे आणि पक्षाचा कार्यकर्ता म्हणून आमची मतं आम्ही प्रदेशाध्यक्षांच्याकडं, पक्षाच्या नेतृत्वाकडे दिलेली आहेत आणि चिंता करू नका, आगे आगे देखो होता है क्या.
सर उजनी पर्यटन
टाकलेली आहे, त्याच्याबद्दल मोठ्या प्रमाणात हरकती आल्या आणि तो आराखडा करताना अं, ज्या पद्धतीनं गरजेनुसार जे आरक्षण टाकायला पाहिजे ती टाकली गेली नाही, अशा खूप हरकती आलेल्या.
आता थोडंसं मला ते विषय समजून घ्यायला लागतील, समजून घेऊन आपण त्यावर.
सर उजनी पर्यटन विकास आराखड्यात सरांनी चांगलं काम केलेलं आहे, त्याचं थोडंसं तुमच्या कार्यकाळात मार्गी लावा.
बिलकुल कलेक्टर महोदयांनी सांगितलं आणि ते खूप चांगला तो प्रोजेक्ट करताय.
हा, बऱ्याच दिवसापासून तो विषय प्रलंबित आहे.
त्यांनी मला त्या म्हणजे आमची पहिली पहिलं बोलणं झालं तेव्हाही मला त्यांनी त्या विषयावर सांगितलं होतं, त्यांच्या खूप काम करतायत ते त्याच्यावर. त्यातल्या काही अडचणी, टेक्निकल अडचणी आहेत, त्या अडचणी आम्ही सोडवू आणि मी खात्रीने सांगतो की एक खूप चांगला प्रोजेक्ट तो उभा राहतोय आणि त्यातून खूप पर्यटनाला पण वाव मिळेल आणि रोजगाराची निर्मिती पण होईल.
रोजगार
खूप चांगला प्रोजेक्ट आहे तो, त्यामुळे त्याच्यात कुठली अडचण येऊन देणार नाही, आपण कंप्लीट करू.
तुमच्या कार्यकाळात पूर्ण.
सर.
अरे भाई, सी एम साहब दावोस में है, मैं इधर हूँ. <laughs> <laughs> और सी एम साहब पूरे स्टेट का सोचते हैं, पूरे स्टेट का सोचते हैं और अ, बहुत सारी खुशियाँ आपको मिलेगी. दावोस से जब सी एम साहब वापस आएंगे तो बहुत सारी खुशी आपको मिलेगी. बहुत सारा इन्वेस्टमेंट हमारे महाराष्ट्र में होगा, चिंता मत करो.
तर सोलापूर में
और उसमें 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 सोलापुर का भी नंबर आया, ऐसी अ, मुझे भी लगता है, मुझे भी खुशी मिलेगी क्योंकि मैं यहाँ का गार्डियन मिनिस्टर बना हूँ, तो मुझे ऐसा लगेगा कि सी एम साहब कुछ हमारे सोलापुर को भी दे.
तर महापालिका झेडपी निवडणुका होतील लवकर?
महापालिका झेडपीच्या निवडणुका लवकर करण्यासंदर्भात मुख्यमंत्री महोदयांचा आग्रह आहे. कोर्टामध्ये केस आहे आणि मुख्यमंत्री महोदयांनी अ, काही वकिलांशी चर्चा करून केस जास्त लवकरात लवकर केस निकाली कर- काढण्याचा प्रयत्न मुख्यमंत्री महोदय करतायत. कारण शेवटी अ, ह्या लोकनियुक्त बॉड्या आहेत, ह्या अ, संस्था आहेत, या अ, चालवणारे लोकप्रतिनिधी निवडून आले पाहिजेत आणि या संस्था चालल्या पाहिजेत, अ, तरच ही लोकशाही व्यवस्था बळकट आणि मजबूतीनं काम करू शकते. म्हणून अ, मुख्यमंत्री महोदयांचा आग्रह आहे निवडणुका लवकर घ्यायचा, नक्की होतील. धन्यवाद.
चला, धन्यवाद.